लग्नापासून. लग्न म्हटलं की लई मजा आहे बघा या दोन अक्षरी शब्दामध्ये. हा, ज्याचं लग्न झालं नाही त्याला गुदगुल्या होतात आणि ज्याचं लग्न झाले त्याला पश्चाताप होते. <laughs> लग्न सोपं आहे का? आमच्या इकडं बघा, माणूस असं खालून पडलं, पायरीहून पडलं, स्कूटीहून पडलं, मोटरसायकलहून पडलं, मुक्का मार लागला की त्याला हळद लावतात बघा, गरम करून हळद लावतात. इकडं लावतात का? का माणसं पडतच नाही तिकडं? <laughs> काही नियम अलग अलग असतात बघा. आता आमच्या इकडं वसमतच्या पलीकडं जर माणूस मेलं की जाळतात, इकडं जीव गेल्यावर जाळतात. काही नियम अलग अलग असतात ना. आता आमच्या इकडं त्या भागामध्ये बघा, कीर्तन झालं, कीर्तन झालं की सगळे लोक येतात, महाराजाचं दर्शन घेतात, महाराजाला पाचशे पाचशे रुपये, हजार हजार रुपये दक्षिणा देतात, मगच घरी जातात. हे नियम आहे की नाही इकडं? हा नाही नाही. हा, पण हे नियम नसला तरी आजपासून नियम लावा, सुरू करा. हा, कारण नियम लावला म्हणजे चांगलं होते. तुम्ही म्हणसाल माय महाराज पाचशे रुपये द्यायला काय लई आहेत काय म्हणले? हा, येरीच पाचशे रुपये दिले असते पण आम्हाला माहीतच नव्हतं ना. हा, मग पैसे जरी नसतील तुमच्या हातातले ते चांदीचे कडे, ते गळ्यातले मणी सोन्याचे, कानातले झुमरं, नाकातल्या नथी बी चलतात आपल्याला. सोनं चांदी सगळं जमतंय. अलग अलग नियम राहते, ते विनोदाचा भाग सोडा. ते सांगू लागलो, माणूस पडलं की त्याला मुक्का मार लागला की गरम करून हळद लावतात. माणूस पडल्याच्या नंतर मुक्का मार लागल्यानं हळद लावतात, पण लग्नाचा एवढा मोठा मुक्का मार आहे, एवढा दणका आहे, ते लग्न व्हायच्या अगोदर दोन दिवस नवरदेवाला हळद हळद लावतात, मग लग्न होते त्याचं. कारण सगळ्या नातेवाईकाला माहीत असते, सगळ्याला याला फार मोठा दणका बसणार. आणि लग्न झालं सोपं आहे का आता? एकाला एक दीड कोटी पॅकेज होतं म्हणून ते मुंबईला गेला राहायला, शिक्षण जास्त असल्यामुळे. तिकडं पैसा भरपूर आहे पण जागा कमी आहे मुंबईमध्ये, लोकसंख्या जास्त आहे. मग दहा बायच्या दहा रूम रूममध्ये त्या संसार थाटला, तिथंच जेवण, तिथंच संडास बाथरूम, तिथंच स्वयंपाक, तिथंच आराम करणं, सगळ्या गोष्टी. हा, मग संध्याकाळी जेवण झालं ना, आराम करता करता मॅडमनं विचारलं मालकाला, अहो आपलं लग्न झालंय म्हणली, संसार सोन्यासारखा चाललाय आपला, पण आता पुढं भविष्यात एखादं पोरगं झालं, एखादा मुलगा झाला की त्या मुलाला कुठं ठेवायचं? ते म्हणले काहीच नाही, तू जरा पलीकड होई, मी जरा अलीकड होतो, त्याला जागा होती म्हणले. बरं दुसरा मुलगा झाला, दुसरा मुलगा झाला तर काहीच नाही म्हणले, तू जरा पलीकड होय, मी जरा अलीकड म्हणलं, त्या कॉटून खाली पडलं एकदाच. खाली पडल्याबरोबर डावा पाय गेला, डावा पाय गेला. हे डावा पाय कोणत्या पोरानं घातलं?
हा पुणेकर बाबा, दुसऱ्या पोरानं. हा बरं, त्याच्यातलं पहिलं पोरग जन्माला आले काय? दुसरे जन्माला आलं नाही. नुसता विचार चालू आहे तर मायबापांनो मनुष्याला दुःख देते संसारातला विचार. म्हणून महाराज सांगतात दुःख बांधवडी आहे हा संसार, सुखाचा विचार सुद्धा या संसारात नाही. आणि तुकोबाराय म्हणतात असा विचित्र संसार तुम्ही जिंकण्याचा प्रयत्न करा, कारण एकच पर्याय आहे, या संसारात जेवढा अडकला व्यक्ती, जेवढा गुंतला तेवढा मनुष्याचा धोका आहे. आणि जेवढं नम्रतेने संसारातला एक एक तत्व ताब्यात केला, विजय विजय प्राप्त केला, तुकोबाराय म्हणतात तो खरा शूर आहे, तो खरा वीर आहे. हो. आणि जर महाराज म्हणतात हे संसार तुम्ही जिंकला नाही, निस्त संसारामध्ये जर तुम्ही रममान होत असाल तर मग संसारात तुमच्या जीवनात काय आहे म्हणले, तुमच्या धन दौलत संपत्ती पैशाचा प्रॉपर्टीचा अहंकार.